पण अजून कोणतं उत्तर येत नाहीये केंद्राचं.
तेच तर आम्ही म्हणतोय, ही दडपशाही वाढतच चालली आहे ना महाराष्ट्रात.
ज्या ज्या ठिकाणी आक्षेप घेतला जातोय निवडणुकांच्या मतदार यादी संदर्भात, त्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडनं देखील स्पष्टीकरण करत काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक्स आहेत, काही ठिकाणी गट क्रमांक याद्यांच्या नंबरावरनं घोळ असल्याचं देखील ते स्पष्टीकरण देताना पाहायला मिळत आहे. मात्र असं कुठलंही झालेलं नसल्याचं देखील स्पष्ट करतात ते.
नाही, data speaks louder than words ना. डेटा दाखवतो ना. आणि तुम्ही चॅनल जेव्हा आम्ही आरोप करतो त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही जाता ना सगळे बघायला की खरं आहे का खोटं आहे. त्यामुळे वास्तव आहे ना. आम्ही आजपर्यंत जे जे लोक जे वास्तव आहे ते तुमच्या समोर ठेवलंय, तुम्ही स्वतः जाऊन ते व्हेरीफाय केलंय. आणि आम्ही म्हणतोय तो आरोप, प्रत्येक आरोप खरा ठरलाय का नाही?
पुन्हा एकदा फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा होतो.
आता तर सरकारच्या समोर काहीच नाही. आता मला सांगा, कर्जमाफी करून पडले होते की नाही? आज महाराष्ट्र सरकारची काय लाईन आहे? या मुलीची हत्या झाली, त्या मुलीच्या ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत त्यांना क्लीन चिट विदाऊट इन्क्वायरी दिली की नाही? हे योग्य आहे का? कुणाची तरी लेक आहे, कुणाची तरी बहीण आहे, या महाराष्ट्राची मुलगी आहे ती. त्या मुलीबद्दल ज्या पद्धतीने ते बोलतायत ते योग्य आहे का?
गड किल्ल्यांवरती
माझी विनंती आहे, गड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानीच गोष्टी व्हायला पाहिजे, बाकी कुणाचंच नाव नको.
काही चंद्रकांत दादा पाटलांनी
छत्रपतींनी बांधलेले, लढाई करून जिंकलेले ते किल्ले, त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचंच नाव असेल, बाकी कुणाचं.
चंद्रकांत दादा पाटलांनी एक वक्तव्य केलं आहे की राष्ट्रवादी शरद पवारांची चांगली तर शिवसेना ही उद्धव ठाकरेंची चांगली.
म्हणून मला जुनी ओरिजिनल बीजेपीच्या बद्दल मी चांगलं म्हणते, कारण का जुने ओरिजिनलचे बीजेपी लोक हे खरंच बोलतात. मग अटलजी असतील, त्या काळात सुषमाजी असतील, अरुण जेटली साहेब असतील आणि आता चंद्रकांत दादा असतील, मी त्यांचे विनम्रपणे जाहीर आभार मानते. म्हणून माझे सगळा डेटा काढून बघा, दरवेळीच मी जेव्हा भारतीय जनता पक्षाबद्दल बोलते तेव्हा मी नेहमी म्हणते की ओरिजिनल भारतीय जनता पक्ष जरूर आमच्याशी लोकांचे मतभेद आहे, पण जी ओरिजिनल भारतीय जनता पक्षाची टीम आहे ती सुसंस्कृतच आहे. हा नवीन जे आलेले आहेत ते प्रॉब्लेम आहे.
मतदार यादीतला घोळ घेऊन कोर्टात जाण्याची अपेक्षा आहे का?
कारण काय? No, that's not our problem. सरकारी लोकशाही आहे ना. मॅन पॉवर त्यांना इलेक्शन घोळ घालवताना मॅन पॉवर असते, जेव्हा सत्य बाहेर येतं तर त्यांच्याकडे मॅन पॉवर असते. How convenient.
हमारा तो हिंदी हमको नहीं समझ में, तुम हिंदी बोलते ऐसा नहीं है.
हॅलो, मेट्रो चौकामध्ये जे पण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मी नम्रपणे विनंती करतो, कृपया की या ठिकाणी आपण गर्दी करू नका. आपला मोर्चा फॅशन स्ट्रीट पासून सुरू होणार आहे, तर आपण फॅशन स्ट्रीटच्या दिशेने त्या ठिकाणी उभे राहा, आतमध्ये जाऊन उभे राहा. या ठिकाणी कृपया गर्दी करू नका. शिस्त आपल्याला पाळायची आहे, शिस्तबद्ध रीतीने आपल्याला मोर्चा काढायचा आहे. सर्व कार्यकर्त्यांना मी नम्र विनंती करतो, कृपया आपण या चौकामध्ये गर्दी करू नका. आपला मोर्चा फॅशन स्ट्रीटवर सुरू होणार आहे आणि फॅशन स्ट्रीटला जो ट्रक लागलेला आहे त्या ट्रकच्या मागे आपल्याला करायचं आहे.
जब गलतियां कर रहे थे तब मैन पावर
पुन्हा पुन्हा मी आपल्याला विनंती करतोय, प्लीज आपण सहकार्य करा, आपण या ठिकाणी गर्दी करू नका. सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा पुन्हा मी विनंती करतोय, कृपया आपण फॅशन स्ट्रीटच्या मागे जा.